विविध सामाजिक उपक्रमांनी भाजपा नेते संदीप गावडेंचा वाढदिवस साजरा करण्यात आला. पाहूयात. भाजप नेते संदीप गावडे यांच्या वाढदिवसानिमित्त दाणोली बाजारवाडी बूथच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर व औषध वाटप उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध आजारांची तपासणी, प्राथमिक औषधोपचार आणि आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर सांगेली येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला सक्शन मशीन प्रदान करण्यात आली. ही मशीन आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांच्या उपचारांसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्याचबरोबर सावंतवाडी नगर परिषदेत सफाई कामगारांना रेनकोटचं वाटपही त्यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलं. तसंच दयासागर छात्रालय रोणापाल इथंही अन्नधान्याचं वाटप करण्यात आलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.